यज्ञा गेल्या 2 दिवसांपासून प्रत्येकाच्या मनात वेदनेनं दाटलेलं नाव. 3 वर्षांची चिमुकली नुकतीच चालायला लागली होती, बोबड्या बोलांनी बोलू लागली होती. एका नराधमाच्या वासनेची शिकार झाली, तिची निर्घृण हत्या झाली. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात विजय खैरनार या नराधमाने हे घृणास्पद कृत्य केले आहे. देवाभाऊंना घटना कळताच त्यांनी स्पष्ट निर्देश दिले.
अशा प्रकारची मानसिकता असलेले यांची मानसिकता ठेचण्याचं काम हे निश्चितपणे सरकार करेल.
एक बाप म्हणून महाराष्ट्राचा सेवक ही तेवढाच व्यथित आहे जेवढे तुम्ही आम्ही. 2016 साली कोपर्डी निर्भया प्रकरणात देवाभाऊ अत्यंत जहाल भूमिका घेत तिन्ही आरोपींना फासाच्या दोरापर्यंत पोचवले होते. याही प्रकरणात देवाभाऊ मालेगावच्या निर्भयाच्या गुन्हेगाराला फासावर पोचवण्यासाठी जे जे गरजेचे ते सारं करणार ह्याची खात्री आहे.
कोपर्डीप्रमाणे हाही खटला उज्ज्वल निकमांनी लढावा ही मागणी पुढे आली आहे. या संदर्भातही देवाभाऊ कार्यवाही करत आहेत. हा विषय केवळ मालेगाव किंवा सुवर्णकार समाजापुरता मर्यादित नाही, तर महाराष्ट्राचा आहे. डोंगराळे प्रकरणातील नराधमाला फासाच्या दोरापर्यंत पोहोचवल्याशिवाय देवाभाऊ शांत बसणार नाहीत.